कधी विचार केलाय का की जेव्हा एखादा सरकारी अधिकारी लाच मागतो तेव्हा पडद्यामागे नेमकं काय घडतं? आज आपण एका खऱ्याखुऱ्या लाचलुचपत प्रकरणाची सरकारी फाईलच उघडून पाहणार आहोत. चला तर मग बघूया ही सिस्टीम नक्की चालते तरी कशी.
समजा वडिलोपार्जित जमिनीच्या सातबाऱ्यावर वारस म्हणून फक्त आपलं नाव लावायचं आहे. किती साधं आणि सोपं काम वाटतं, नाही का? पण या केसमध्ये या प्रश्नाचं उत्तर थोडं धक्कादायक होतं. या प्रश्नाचं उत्तर होतं वीस हजार रुपये. हो, बरोबर ऐकलंय, वीस हजार. एका साध्या सरकारी कामासाठी चक्क वीस हजार रुपयांची लाच मागितली गेली होती.
ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची, ज्यांना फक्त त्यांच्या हक्काच्या जमिनीवर स्वतःचं नाव नोंदवायचं होतं. पण याच कायदेशीर कामासाठी त्यांच्याकडून एका सरकारी अधिकाऱ्याने लाच मागितली.
चला, आता आपण थेट या केसच्या फाईलमध्ये डोकावूया. ही घटना आहे सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूरमधली. आणि लक्षात ठेवा, आपण जे काही बोलणार आहोत ते सगळं अधिकृत सरकारी कागदपत्रांवर आधारित आहे.
तर या केसमध्ये कोण कोण सामील होतं? तीन मुख्य व्यक्ती होत्या. एक, सत्तेचाळीस वर्षांचे नागरिक, ज्यांच्याकडे लाच मागितली गेली. दुसरे, दिलीप दिनकर सरडे, जे मंडळ अधिकारी होते, म्हणजे सरकारी नोकर. आणि तिसरे, तुकाराम आजबे, एक खाजगी व्यक्ती, जे या दोघांमध्ये मध्यस्थी करत होते.
आता स्क्रीनवर जे दिसतंय ना, ती आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची, म्हणजे अँटी करप्शन ब्युरोची ऑफिशियल प्रेस नोट. म्हणजे आपण जी काही माहिती बघतोय ती थेट याच सरकारी कागदपत्रातून आलेली आहे, शंभर टक्के खरी. तर मग जेव्हा त्या नागरिकाकडे लाचेची मागणी झाली तेव्हा त्यांनी काय केलं? ते गप्प बसले नाहीत. त्यांनी एक पाऊल उचललं आणि इथूनच खऱ्या कारवाईला सुरुवात झाली. अशा केसेसमध्ये ना अँटी करप्शन ब्युरो एक खास शब्द वापरते, सापळा. सापळा म्हणजे काय? तर नावाप्रमाणेच हा एक ट्रॅप असतो. एक असा प्लॅन ज्यात आरोपीला लाच घेताना रंगेहात पकडलं जातं. ही जी प्रक्रिया आहे ना, ती एकदम पद्धतशीर असते. बघा, सगळ्यात आधी नागरिक तक्रार करतो. मग एसीबीचे अधिकारी लगेच ॲक्शन घेत नाहीत. आधी ते गुप्तपणे खात्री करतात की खरंच लाच मागितली आहे का, आणि एकदा का हे कन्फर्म झालं की मग सापळा लावला जातो.
ह्या केसमध्ये पण अगदी तसंच झालं. पडताळणीमध्ये सगळं समोर आलं. सुरुवातीला मागणी होती पंचवीस हजारांची, नंतर बोलणी होऊन वीस हजार रुपये ठरले आणि हीच रक्कम आता सापळ्यासाठी महत्वाची ठरणार होती. ओके, तर आता पडताळणी झाली, रक्कम ठरली, आता वेळ होती ॲक्शनची. ह्या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आता जवळ आला होता.
आणि तो दिवस होता आठ डिसेंबर दोन हजार एकवीस. याच दिवशी सगळा प्लॅन प्रत्यक्षात उतरणार होता. अँटी करप्शन ब्युरोची टीम पूर्ण तयारीत होती.
आणि झालंही तसंच. प्लॅन यशस्वी झाला. लाचेची रक्कम घेताना आरोपींना रंगेहात पकडण्यात आलं.
बरं, आरोपींना पकडलं म्हणजे काम झालं का? नाही. इथून तर खरी कायदेशीर प्रक्रिया सुरू होते.
सापळा यशस्वी झाल्यावर काय झालं? आरोपींना वीस हजार रुपये स्वीकारताना पकडलं. लगेचच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि हा काही साधा गुन्हा नव्हता. थेट भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई झाली. म्हणजे आता हे प्रकरण कोर्टात जाणार होतं.
ठीक आहे, ही तर झाली एका केसची गोष्ट. पण यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा वेळी एक सामान्य माणूस म्हणून आपली भूमिका काय असू शकते?
हे बघा, हे थेट त्या सरकारी प्रेस नोटमधलंच वाक्य आहे. प्रशासन स्वतः लोकांना सांगतंय की जर कुणी सरकारी अधिकारी लाच मागत असेल तर गप्प न बसता पुढे या आणि तक्रार करा.
आणि तक्रार करायची कशी? त्यासाठी पण खूप सोपे मार्ग आहेत. हा बघा, टोल फ्री नंबर आहे one zero six four. WhatsApp number पण आहे, वेबसाईट आणि ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. म्हणजे संपर्क करणं आता खूप सोपं झालंय.
तर या पूर्ण केसवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. सिस्टेम आहे आणि ती काम करते. फक्त कोणीतरी पुढे येऊन तिला चालना द्यायला हवी. आपण नेहमी म्हणतो की ज्ञान ही शक्ती आहे. पण मग खरा प्रश्न हा आहे की एक नागरिक म्हणून ह्या माहितीचा, ह्या शक्तीचा वापर आपण करणार कसा?